महाराष्ट्रातला एस टी कर्मचारी हा गेले अनेक वर्ष झालं सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आबानी पगारवाढ व्हावी ही मागणी करत आहे आणि या संदर्भामध्ये माझे सहकारी आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि आमची संघटना वेळोवेळी सरकारला आम्ही निवेदनं दिली, अनेक चर्चेच्या फेऱ्या झाल्या, परंतु त्यातून जो अंतिम टप्प्यावरती निर्णय व्हायला पाहिजे होता परंतु कोणत्याही प्रकारचा निर्णय होऊ शकला नाही. निश्चित राज्यामध्ये सरकार आमच्या विचाराचा आहे, आम्ही सरकार बरोबर आहोत, परंतु आम्ही प्रथम राज्यातल्या जनतेबरोबर आहोत आणि नंतर आम्ही सरकार बरोबर आहोत. योग्य तोडगा दृष्टिक्षेपामध्ये आलेला होता आणि तो कशा पद्धतीनं काढायचा याच्यावरती सुद्धा काही चर्चा सकारात्मक झालेल्या होत्या, परंतु सरकारच्या वेळ काढूपणामुळं आज कर्मचाऱ्याला रस्त्यावरती उतरावं लागत आहे. महाराष्ट्रातली जनता ही खऱ्या अर्थाने एसटीला नेहमी साथ देत आलेली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेचं कोणत्याही प्रकारचं आम्हाला प्रवासाच्या दरम्यान हाल करायचं नाही आहे आणि म्हणून मी आणि माझे सहकारी आमदार गोपीचंद पडळकर साहेब आम्ही निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत सरकार ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत संप तीव्र करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. परंतु राज्यातल्या प्रवाशांच्या दृष्टिकोनातून आम्ही असं ठरवलेलं आहे की जे जे प्रवासी आता अडकून पडलेले आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या ठिकाणी सुखरूप पोचवा आणि आज मध्यरात्रीपासून बारा वाजल्यापासून राज्यातल्या एसटीची चाकं जागच्या जागी थांबतील. राज्यभर आज रात्रीच्या बारा वाजल्यापासून चक्का जाम होईल आणि या आंदोलनामध्ये आम्ही दोघं सुद्धा रस्त्यावरती उद्यापासून उतरलेलो असू.
भाऊ, महाविकास आघाडीचं सरकार असताना एक मोठं आंदोलन तुम्ही केलं होतं, मात्र आता सरकार तुमचं आहे, तुमचंच सरकार तुमचं ऐकत नाही असं झालंय का?
नाही, मला वाटतं की आमच्या काही ज्या चर्चा झाल्या सकारात्मक चर्चा झाल्या, परंतु काही वेळेला सरकार तीन पक्षाचं आहे, निर्णय घ्यायला वेळ लागत असेल आणि काय सरकारची भूमिका असेल की बाबा सदाभाऊ गोपीचंदच मागणी करत आहेत, कामगारांच्यातून ही मागणी नाही आणि मग आपलं नुसतं ऐकून घ्यायचं आणि सोडून द्यायचं. काही वेळा असं बी असेल, काही संघटना जाऊन सांगत असतील या दोघांचं कशाला ऐकताय, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
मग ज्यांच्या बरं आहे त्यांचं तरी ऐका आणि महाराष्ट्रातल्या कामगाराला न्याय द्या, ही आमची भूमिका आहे. आम्हाला नाही बोलवलं तरी चालेल, आम्ही क्रेडिटसाठी आपापलेलं नाही आहे, आम्हाला क्रेडिटची गरज नाही आहे, पण आम्ही गावगाड्यातले माणसं आहोत आणि निश्चितपणानं कर्मचारी हा आमचा गावगाड्यातला आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे.
महाराष्ट्रातील एसटी कर्मचारी सातत्यानं त्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जे मिळतंय ते एसटी कर्मचाऱ्याला मिळालं पाहिजे अशा भूमिकेत आहे आणि वारंवार आम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. पाठपुरावा करत असताना राज्य सरकारबरोबर आमच्या अनेक बैठका झाल्या. हे जे एसटी महामंडळाचे एमडी आहेत किंवा त्यांचे अधिकारी आहेत त्यांचा अनागोंदी कारभार सुरू आहे. त्यांच्याकडे कुठलाच फॉर्म्युलाच नाही. पगारावरती किती खर्च होतो, आता सातव्या वेतनाप्रमाणे किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे जर एसटी कर्मचाऱ्याला द्यायचं तर त्याला किती पगारात वाढ करायला पाहिजे, त्यांच्याकडे काही नाही आहे. त्यांना फक्त रडायचं नुसतं, एसटी महामंडळ तोट्यात आहे, एसटी महामंडळ तोट्यात आहे, एसटी महामंडळ तोट्यात आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, माननीय udaysamant साहेबांच्या बरोबर आमच्या दोन तीन मिटिंगा झाल्या आणि त्यामध्ये आम्ही फॉर्म्युला दिलाय आहे राज्य सरकारला की एसटी कर्मचाऱ्यांच्या बरोबर तुम्ही कशा पद्धतीनं ही पगाराची वाढ केली पाहिजे. त्या पहिल्या बैठकीमध्ये एसटी महामंडळाचे जे एमडी आहेत कुसेकर, त्यांनी काय सांगितलं की एसटी महामंडळाला महिन्याला चारशे दहा कोटी रुपयाचा पगार होतो आणि म्हणून मी सगळी पगाराची लिस्ट आणलेली आहे. किती अधिकारी खोटं सरकारशी बोलतात, किती अधिकारी चुकीच्या पद्धतीनं सरकारला माहिती देतात आणि सरकार त्या विषयावरती बोलत नाही. माझं सरकारला म्हणणं असं आहे की जर कुसेकर म्हणतोय चारशे दहा कोटी रुपये महिन्याला आमचा पगार जातो, मी हे डिटेल काढलं तर तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये हा मागच्या महिन्याचा पगार झालाय, त्यामध्ये तीस कोटी ओव्हर टाइम आहे, म्हणजे तीस कोटी जर वजा केलं तर तीनशे सतरा कोटी होतं. कुसेकर काय म्हणतोय चारशे दहा कोटी रुपये पगारावरती जातात. मला सरकारला तर दुसरी मागणीच करायची नाही. कुसेकर जे दहा चारशे दहा कोटी रुपये म्हणतोय तेवढाच पगार आम्ही तुम्ही आमच्या एसटी कर्मचाऱ्यांचा वाढवा, म्हणजे आम्ही सातव्या वेतनाबरोबर जातोय. असं सगळा आराखडा त्यांच्याकडे आम्ही काढून दिलाय. राज्य सरकारनं किती मानधनामध्ये पगारामध्ये वाढ केली तर त्याचाही चार्ट आम्ही दिलाय ना. आता पन्नास कोटी रुपयाचा बोजा पडतोय सरकारवरती. या राज्यामध्ये एक ते दहा वर्ष ज्यांची नोकरी झालेली आहे असे कर्मचारी पंचेचाळीस टक्के आहेत, म्हणजे चाळीस हजार कर्मचारी आहेत, त्यांना किती वाढ द्यायची? अकरा ते वीस पस्तीस टक्के म्हणजे एकतीस हजार कर्मचारी आहेत, त्यांना किती वाढ द्यायची? आणि एकवीस ते तीस वर्ष सहा हजार पाचशे कर्मचारी आहेत, यांची किती वाढ, हे सगळं दिलंय राज्य सरकारने, हे मान्य पण केलं, परंतु महिना झाला त्याच्यावरती भूमिका होत नाही. माग वारी होती सतरा तारखेला, तेव्हा आमच्या सेवाशक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघानं घोषणा केली होती की आम्ही संपावरती जाऊ. राज्य सरकारनं आमच्याशी बोलणं केलं आणि आम्ही महाराष्ट्रातले वारकरी लाखो पंढरपूरला येतात, जर सगळे एसट्या जाग्यावरती थांबल्या तर त्यांना त्रास होईल. परत त्यांना सांगितलं, पुढे गणपती आहे, याच्या अगोदर तुम्ही निर्णय घ्या. अजून निर्णय नाही. आज जे कर्मचारी उत्स्फूर्तपणे संपावरती काही टक्के गेलेले आहेत, पाच टक्के कर्मचारी आज संपावरती आहेत, पण आज रात्रीपासून महाराष्ट्रातले सगळे एसटी कर्मचारी संपावरती जातील आणि त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे.